हॅलो सर्वांना शुभ सकाळ. मी आहे ज्योती आणि माझ्या एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत. I hope तुम्ही मस्त मजेत असाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर टिफिन वगैरे करून झालेला होता सकाळी आणि आता दहा वगैरे वाजले आणि त्यानंतर नाश्ताही करून झाला आणि चहा वगैरे पिऊन झाला, नाश्ता झाला. त्यानंतर म्हटलं आता किचन पहिले स्वच्छ करू, कारण टिफिन केल्यानंतर भाजी पोळीचे असे पुरभर असे भांडे निघतात भाजीचे किंवा कणिक भिजवतो त्याचे. तर चला म्हटलं पहिले आपण ना स्वच्छ किचन करून घेऊ. आणि भाजी सकाळी थोडीशीच केलेली होती, तर त्यामुळे ना मग आता म्हटलं दुसरं काहीतरी बनवायचं. तर आज आहे ना मेथीचे थालीपीठ बनवायचे. तर म्हटलं पहिले आपण सर्व किचन स्वच्छ करून घेऊ आणि मेथीचे थालीपीठ करणार आहे, कारण मिस्टरांना काही मेथीची भाजी वगैरे आवडत नाही. त्यात मेथी भाजी जी खाणार आहे ना ती भूमी आणि मी असते, आणि आरव त्यालाही आवडते मेथीची भाजी, तर तोही खातो. तर चला म्हटलं आता पहिले भांडे सगळं स्वच्छ करून घेतले आणि किचन पण पुसून घेतला. त्यानंतर मेथीची भाजी निवडून घेतली, कारण बाकीच्या भाज्या मला फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या, पण त्यापूर्वी म्हटलं आता मेथीची भाजी पहिले करून घेऊ, कारण हिरव्या पालेभाज्यांना लवकर खराब होतात आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना तर त्याला असं मॉइश्चर पकडतं, म्हणजे असं पाण्यासारखं असं लवकर खराब होतात त्या भाज्या. त्यामुळं मग मी इथं मेथीची भाजी निवडून घेतली आणि व्यवस्थित अशी बारीक कट करून घेतली. पण काय झालं माहिती का, मी ना मेथीची भाजी डायरेक्ट इथं अशी कट करून घेतली, ती धुतली नव्हती आणि त्यामुळे ना मग जरा मेथीच्या भाजीतले जे जीवनसत्व असतात ना ते कापल्याबरोबरच आपण जेव्हा धुतो तेव्हा निघून जातात. म्हणून मग जेव्हा मेथीची भाजी आपण निवडतो ना तेव्हा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण अशी सुरीने बारीक कापली ना तर तिच्यातले सर्व जीवनसत्व पाण्यात निघून जातात. तर पण मग आता मला ते नंतर लक्षात आलं आणि आता म्हटलं जाऊ दे, थालीपीठच करायचे होते मग म्हणून मग मी आता मेथी इथं कापून घेतली बारीक आणि स्वच्छ धुवून पण घेतली होती आणि भाजणी मी अशी काही बनवलेली नव्हती. तर त्यामुळे मी आता सर्व जे माझ्याकडे जे पीठ होते ना तर त्यातच मी अशी भाजणी तयार करून घेणार होते. तर सगळेजण कसं सर्व असं व्यवस्थित भाजून दळून आणतात, तर तसं काही केलेलं नव्हतं. आणि आता थंडी असल्यामुळे ना मी सर्व ज्वारी, बाजरी, तांदूळ असं दळून आणत असते, कारण वेगवेगळ्या भाकरी वगैरे खायला ना जरा थंडीचं छान वाटतं. तर इथं मी अद्रक, लसूण आणि थोडेसे जिरे टाकून आहे ना कुटून घेते आणि मेथीची भाजी पण बारीक अशी कापून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मग लसूण, मिरच्या आणि थोडंसं जिरे टाकून आहे ना तर इथं असं कुटून घेतलं आहे थोडंसं जाडसर आणि ते मी धुतलेल्या मेथीवरती टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथं छोटे बारीक असे मीडियम साईजचे तीन कांदे घेतले आणि बारीक असे व्यवस्थित कापून घेते.
तर कांदे व्यवस्थित असे बारीक कापून घेतले ना तर मग ते पण छान लागतात पराठ्यांमध्ये किंवा थालीपीठ जे बनवतो आहे त्यामध्ये. आणि ते मी मेथीवर इथं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन तीन चमचे मीठ टाकलं आहे, कारण सर्व पीठ टाकले ना तर मीठ कमी जास्त होऊ शकतं, म्हणून नंतर मग थोडंसं टेस्ट करून त्यात टाकू शकतो. तर इथं मी एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकली, कारण लवंगी मिरची असल्यानं भरपूर अशा तिखट आहे, त्यामुळे मी लाल मिरची पावडर कमी टाकली. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ टाकलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथं बाजरीचं पीठ टाकते आणि त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठही टाकून घेते. आणि त्यानंतर ज्वारीचं पीठ पण मी एक प पूर्ण अशी वाटी भरून टाकणार आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठही टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर आहे ना इथं आपण तीळ पण टाकू शकतो जर आवडत असेल तर. आणि त्यानंतर व्यवस्थित असं पाणी टाकून मळून घेते, कारण सर्व पीठ टाकले ना तर पिठाचं प्रमाण आहे ना भरपूर झालेलं आहे. तर त्यानंतर मी इथं थोडं थोडंसं असं पाणी टाकून आहे ना व्यवस्थित असा गोळा मळून घेते. पण जेव्हा गोळा मळतो ना तेव्हा इथं थोडंसं टेस्ट करून बघायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण आहे ना आपल्याला नीट व्यवस्थित असं कळतं, कारण सर्व प्रकारचे पीठं टाकले ना तर त्यामुळं कमी जास्त होऊ शकतं मीठ. त्यामुळं मग टेस्ट केली तर मग आपल्याला इथंच मळतानाच थोडंसं मीठ टाकलं ना तर मग कमी जास्तचं टेन्शन राहत नाही. आणि त्यानंतर मी असं व्यवस्थित मळून ठेवलं आणि त्यानंतर पोळपाट घेतलेला आहे, गॅसवरती तवा ठेवला लोखंडी आणि एक कॉटनचा रुमाल घेतला आहे. आणि जेव्हा आपण थालीपीठ करतो ना तर तो गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आणि जो रुमाल खाली ठेवला आहे ना कॉटनचा त्यावरती आधी पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर गोळा घेऊन असं व्यवस्थित पाण्याचा हात घेऊन असं चारही बाजूनी व्यवस्थित असं गोलाकारामध्ये व्यवस्थित असं थापून घ्यायचं. तर असे हे मेथीचे थालीपीठ आहे ना खूप मस्त लागतात आणि भाजी केली तर थोडीशी कडवट लागते म्हणून मग मिस्टर पण ते काही खात नाही. तर असे पराठे वगैरे केले ना तर सर्वांना आवडतात, दहीबरोबर छान लागतात. तर पूर्ण थालीपीठ असं गोल व्यवस्थित थापल्यानंतर मी त्या तव्यावरती तेल टाकते आणि त्यानंतर तव्यावरती मी थालीपीठ असं टाकून घेतलं आहे आणि चारी बाजूंनी तेल सोडल्यानंतर मध्ये असे बोटाने ना होल करून घेतले, त्यात पण आपण तेल टाकायचं थोडं थोडंसं. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं थालीपीठ झालेलं आहे. आणि थालीपीठ करताना थोडंसं तेल जास्तच लागतं, कारण मग तेव्हा त्याला जरा अशी छान चव येते. तर म्हटलं आता सर्वच थालीपीठ आहे ना इथं करून घेते मी चार ते पाच, कारण भूमी पण आता येईल. तर ना जर असं लहान मुलं जरी खात नसले ना मेथीची भाजी तरी आरवला तर सर्व प्रकारच्या भाज्या आवडतात. एक वेळेला त्याला पोळीबरोबर भाजी खायला अशी आवडत नाही, पण तो आहे ना भाजी कोणतीही भाजी थोडीशी तिखटही राहिली ना तरी तो नुसती भाजी खातो.
त्यामुळं मग आता त्याला मेथीची भाजी पण आवडते आणि भूमीला पण आवडते, आम्हाला तिघांनाही आवडते, पण भूमीच्या पप्पांना आवडत नाही. त्यामुळं मग असे पराठे वगैरे केले ना तर मग ते पण दही बरोबर खातात. तर मग मी आता थोडं जास्तच पीठ मळून ठेवलेलं होतं, कारण मग आता चार ते पाच बनवले ना तर मग रात्रीसाठी मी काही पीठ फ्रीजमध्ये ठेवून देईल, म्हणजे रात्री पण म्हणजे त्यांच्यासाठी होईल आणि एक दोन आमच्यासाठी पण होऊन जातील आणि दुसरं काहीतरी अजून वेगळं बनवलं जाईल. तर इथं मी तर आरवला पण भूक लागलेली होती आणि मी चार पाच यांना बनवून आहे ना किचन थोडा पुसून घेतला. तर म्हटलं आता त्याला पण खाऊ घालते आणि मी पण घेते. तर मग मी इथं दहीमध्ये साखर टाकली, व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि त्यानंतर आता थालीपीठ घेतले.
यम्मी कसे आहे? यम्मी असं का यम्मी असं कर ना मग असं यम्मी
काय काय काय?
नाही. तर मेथीचे थालीपीठ अगदी मस्त झालेले आहे आणि एक जे आपण पीठ वापरले ते ना त्याच्याने पण टेस्ट एकदम छान अशी झालेली आहे. हां तुला देऊ, आवडलंय बघा, आरवला खातोय.
तर थालीपीठ वगैरे खाऊन झाले आणि किचनचाही थोडासा पसारा होता तोही आवरून घेतला. त्यानंतर भूमी आली, तिचंही खाणं वगैरे चालू होतं. तर म्हटलं तोपर्यंत आहे ना बाकीच्या भाज्या निवडून आहे ना फ्रीजमध्ये अशा व्यवस्थित ठेवून देऊया, कारण आता भाजी आणल्यानंतर आहे ना आता ज्या निवडायच्या असतात त्या निवडून होतात, पण ज्या आता भरून ठेवायच्या आहे तर त्या तशाच ठेवलेल्या होत्या मी. तर त्यानंतर म्हटलं आता सर्व भाज्या आहे ना मी व्यवस्थित अशा निवडून आहे ना कॅरी बॅगमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवते, कारण त्यामध्ये गवारच्या शेंगा, घेवड्याच्या अशा सर्व भेंडी वगैरे सगळं मिक्स झालेलं होतं आणि ते निवडत बसायला मग थोडा वेळ लागतो, म्हणून मग मी हिरव्या पालेभाज्या पहिले निवडून घेतल्या. आणि आणि सध्याचे भाव भाज्यांचे जे भाव आहेत ते खूप म्हणजे अगदी भयंकर चालू आहे, कारण मेथीचा आता आमच्या इथं नाशिकमध्येच चाळीस ते पन्नास रुपयाला मेथीची भाजी आहे आणि शेपू तीस रुपये, पालक तीस रुपये आणि जी कांद्याची पात असते ती पण तीस रुपये, गवारच्या शेंगा चाळीस रुपये. फक्त टमाटे मला स्वस्त वाटले, ते वीस रुपयाचे मी अर्धा किलो आणले ते म्हणजे चाळीस रुपये किलो होते आणि गिलकेही पंधरा रुपये होते. तर अशा प्रकारच्या भाज्या होत्या. मी आता त्यांनी निवडून आहे ना व्यवस्थित अशा कॅरीबॅगमध्ये, कारण मी धुवून वगैरे ठेवत नाही, कारण त्या ना लवकर खराब होतात धुतल्यावर, कारण पूर्ण असं व्यवस्थित सुकवल्या जात नाही, कारण आरव सर्व भाज्या आहे ना फेकतो, त्यामुळं मग मी पण असं पसरवून वगैरे काही ठेवत नाही आणि त्यामुळं मग डायरेक्टच कॅरीबॅगमध्ये निवडून आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देत असते. तर आता आरवला भूक लागलेली होती, चार वाजलेले होते, तर मग त्याचा ॲपल त्याला सापडला एक, तर आता त्याला कापून देते.
तर आता साडेचार वाजले होते आणि आम्ही टेरेसवर आलो. तर बघा आमच्या इथं आता पतंग म्हणजे संक्रांत अजून तर एक दीड महिना लांब आहे, पण आमची इथं पतंग आताच उडायला लागलेले आहे. आणि मस्त टेरेसवर आपल्या आलेलं होतं असं छान कारल्याचा वेल, त्याला अशी छोटी छोटी मस्त अशी कारली लागली आहे छान. आणि गोकर्णाचा वेल पण त्याला अजून फुलं नाही आहे, पण तोही मस्त झालेला आहे. आणि आरवचा चालू होता आता पतंग बघतोय तो. आणि त्यानंतर म्हटलं आता त्याचं खेळतोय तोपर्यंत टेरेसवर टाकलेले कपडे मी आता गोळा करून घेते, कारण साडेचार पाच वाजत आले आणि संध्याकाळ म्हणजे अंधारही लवकर होतो, सहा वाजताच अंधार होतो. त्यामुळं म्हटलं आता चला सगळे कपडे काढून घेऊ. तर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.